आणि जैन संघटना आणि सावित्रीबाई फुले विद्यापीठ यांच्या संयुक्त विद्यमानानं दोन दिवसीय स्त्री पुरुष समानता आणि युवक आणि युवती उन्नयीकरण या कार्यशाळेसाठी आपण सर्वजण इथे जमलो. सकाळपासून तुम्ही खूप लेक्चर ऐकलेत, पण मी तुम्हाला बोर करणार नाही याची गॅरंटी देतो. सत्य आहे. ज्यांच्या चेहऱ्यावरती तेज आहे, ज्यांच्या मनामध्ये शक्ती आहे, ज्यांच्या मनगटामध्ये बळ आहे, जे सिंहासारखे निर्भय आहेत, ज्यांचं ध्येय उच्च आहे, ज्यांचं शिक्षकांवरती प्रेम आहे आणि ज्यांची आईवडिलांवरती श्रद्धा आहे, असे सर्व युवक आणि युवती तुमच्या सर्वांचं मी पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. खऱ्या अर्थानं आज स्त्री पुरुष समानता या विषयावरती बोलत असताना आपल्यासमोर एक प्रश्नचिन्ह उभं राहतं की खऱ्या अर्थानं समाजामध्ये स्त्री पुरुष समानता आहे का? जेव्हा एखादं मराठीचं पुस्तक आपण उघडतो आणि मराठीचं पुस्तक उघडल्या उघडल्याच आपल्याला एक वाक्य दिसतं, बबन अभ्यास कर, शीतल त्याला जेवायला वाढ, बबन जेवायला बस, शीतल भांडी घास. म्हणजे स्त्री आणि पुरुष, तो आणि ती याच्यामधलं जे अंतर आहे ना ते अंतर खूप वाढत चालले. खऱ्या अर्थाने स्त्री पुरुष समानता नाही. आपण जे म्हणतो ना, म्हणजे बघा, तो आणि ती मधला तुम्हाला फरक सांगतो. तो आंबा का तर तो गोड आहे, ती कैरी का तर ती आंबट आहे. तो आंबा का तर गोड आहे, ती कैरी ती आंबट आहे. तो समुद्र तो विशाल आहे, ती जमीन का तर ती छोटी आहे. तो रस्ता ती वाट, तो गाव ती गल्ली, तो पेटा तो पेटी, तो हंडा ती कळशी, तो रांजण ती गागर, आणि ती मो तो मोठा आणि आमच्या मनात कायम ती छोटी, आमच्या मनात कायम ती छोटी. हा फरक जोपर्यंत आम्ही आमच्या डोक्यातून काढणार नाही तोपर्यंत खऱ्या अर्थानं स्त्री पुरुष समानता येणार नाही. स्त्री पुरुष समानता म्हणजे नेमकं काय, तर पुरुषांनी फक्त स्त्रियांना स्त्रियांना काय लागत नाही, फक्त त्यांना आदर, प्रेम आणि सन्मान या तीन गोष्टी दिल्या ना स्त्रिया खुश असतात आणि त्यांना हेच पाहिजे असतं. म्हणजे नऊ महिने नऊ दिवस आईनं आपल्याला पोटात सांभाळलं, पण आई असं कधी म्हणली नाही नऊ महिने मी तुला सांभाळले, पोटाचं भाडं दे. पण आपण तिला सहज म्हणतो, हे का तुला काय कळतंय. ही गोष्ट जी आहे ना ही खऱ्या अर्थानं आज समाजामध्ये स्त्री पुरुष समानता आहे का हा प्रश्न निर्माण करते. आणि सतत आपली चूक नसताना सुद्धा आपण स्त्रियांना कमी दाखवण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे उदाहरण तुम्हाला सांगतो, अतिशय मजेशीर उदाहरण आहे. एक माणूस असतो आणि त्याचं लग्न होऊन मला वाटते तेरा चौदा वर्ष झालेले असतात आणि तो एका डॉक्टरांकडे जातो आणि डॉक्टरांना म्हणतो की डॉक्टर, मला ऐकूच येत नाही त्या, म्हणजे माझ्या बायकोला ना चौदा वर्ष झालं ऐकू येत नाही. आमच्या लग्नाला चौदा वर्ष झाले. डॉक्टर म्हणतो बायकोला ऐकायला येत नाही का ती तुमचं ऐकत नाही? नाही नाही म्हणलं बायकोलाच ऐकायला येत नाही. मग डॉक्टर म्हणले नेमकं केवढ्या अंतरावर ऐकू येत नाही ते एकदा मोजून या, म्हणजे किती जवळचं ऐकायला येत आणि किती लांबचं ऐकायला येत नाही. म्हणलं ठीक आहे. त्यांना घरात गेल्या गेल्या सुरुवात केली, दारातनंच हाक मारायला सुरुवात केली, अगं भाजी काय केली? काहीच रिस्पॉन्स नाही तिकडून. परत थोडासा आतमध्ये गेला, मग त्याला खात्री पडली आता दारात तरी बायकोला ऐकायला येत नाही. मग तो थोडा जवळ गेला, मग हॉलमध्ये जाऊन त्याला हाक मारली, अगं भाजी काय केली? तरी पण काहीच रिप्लाय नाही. ते म्हणला प्रकरण गंभीर आहे म्हणला जरा. मग थोडंसं किचनच्या दारात गेला, परत विचारलं अगं भाजी काय केली? तरी पण काहीच रिस्पॉन्स नाही. मग किचनमध्ये गेला आणि बायकोच्या कानापाशी जाऊन ओरडला, अगं भाजी काय केली? तिने हातातली कडे दंडीशी खाली आदळी म्हणली एकदा सांगितलं तुला बटाट्याची केली म्हणून. म्हणजे तेरा वर्ष झाले ह्यालाच ऐकायला येत नव्हतं आणि ही काय म्हणते बायकोला ऐकायला येत नाही. आणि जोपर्यंत आम्ही स्त्रियांचा सन्मान करणार नाही, स्त्रियांचा आदर करणार नाही, तोपर्यंत खऱ्या अर्थानं जी भारतीय संस्कृती, मगाच्या मॅडम सांगत होते ना की भारतीय संस्कृती जिवंत ठेवण्याचं काम जर कुणी केलं असेल तर त्या स्त्रियांनी केलेलं आहे. म्हणजे इंद्रजित भालेराव नावाचे कवी फार सुंदर म्हणतात की माईचा सोडून ज्यानं भलतीचाच धरला पदर, माईचा सोडून ज्यानं भलतीचाच धरला पदर, अशाची कवितेनं कधीच केले नाही कदर. ज्याला सख्या बहिणीचं मोराळे होता आलं नाही, कवितेसाठी ज्याला गोड गुराळ गाता आलं नाही, पोटची पोरगी नांदायला जाताना ज्याचा आसू कधीच ढळत नाही, अशाच्या तर मरणदारी सुद्धा कविता कधीच वळत नाही. आणि अशाच नालायक लोकांपासून कायम कवितेला भीती होती, म्हणून सातशे वर्ष कविता जात्याभोवती जिती होती, म्हणून सातशे वर्ष कविता जात्याभोवती जिती होती. आणि कविता ही कविता जिवंत ठेवण्याचं काम, ही भारतीय संस्कृती जिवंत ठेवण्याचं काम अनादी अनंत काळापासून स्त्री करत आलेले. आपण बघितलं आपल्या आजी असतील किंवा जुन्या घरातल्या म्हाताऱ्या बायका ज्या म्हणजे जात्याभोवती ओव्या करतात, ओव्या. आता त्या काळातल्या ओव्या वेगळ्या होत्या. तर मी त्या दिवशी एक ओवी अशी ऐकली, म्हणजे एक महिला होती ती ओवी करत होती, ती म्हणली पाठीचा ग भाऊ राया, पाठीचा ग भाऊ राया, भाऊ गराया, भाऊजाईच्या नादा लागून गेला की गवाया. आता ही काय पारंपरिक ओवी आहे का? पण आपली घुसमटली त्याच्यामध्ये. पण सांगायचा उद्देश हा आहे की स्त्रिया कालही कालही त्यांचा सन्मान होता, आजही आहे. फक्त आपण त्यांना आदरयुक्त बघितलं पाहिजे. मगाशी मॅडम ज्या पद्धतीने सांगत होत्या की आपल्या संसाराची दोन चाकं, पुढचं चाक म्हणजे पुरुष आणि मागचं चाक म्हणजे स्त्री असते. तर मी आता रथाचं जाऊ द्या, मी तुम्हाला सायकलचं उदाहरण सांगतो. सायकल माहिती आहे आपल्या सगळ्यांना. मला सांगा, सायकलचं पुढचं चाक म्हणजे पुरुष आणि मागचं चाक म्हणजे स्त्री. मला सांगा पायडल कुठल्या चाकाला असतो?
चेन कुठल्या चाकाला असते? स्टँड कुठल्या चाकाला असते? सीट कुठल्या चाकावर असते? ती कॅरेजवर आपण दोघं दोघं तिघं तिघं जण बसू, ती कॅरेज कुठल्या चाकाला असते? मग कुठल्या चाकावर जास्त लोड आहे? मग कुणावर जास्त भार आहे, स्त्री का पुरुष? आणि हा फरक जोपर्यंत आपण समजून घेणार नाही तोपर्यंत खऱ्या अर्थानं स्त्री पुरुष समानता झाली असं म्हणता येणार नाही. आणि म्हणून माझं तुम्हाला सगळ्यांना सांगणं आहे की आपल्या समाजातल्या महिलांचा, आपल्या घरातल्या बहिणीचा जर आपण आदर केला तर खऱ्या अर्थानं कुठल्या बहिणीसाठी आपल्याला मोर्चे काढावे लागणार नाहीत, कुठल्या बहिणीसाठी आपल्याला कॅन्डल मार्च काढावे लागणार नाहीत, एवढाच आशावाद मी या ठिकाणी व्यक्त करतो. आणि तुमच्यामध्ये खऱ्या अर्थानं स्त्री पुरुष समानतेची ज्योत इथून प्रज्वलित करावी एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि शेवटी एवढंच म्हणतो की तू बनून राहा समाजाची ताई आणि माई, तू बनून राहा समाजाची ताई आणि माई, तू तर आहेस जाणता राजा शिवबाची जिजाबाई, तू तुझ्या डोळ्यात आणू नकोस पाणी, तू तुझ्या डोळ्यात आणू नकोस पाणी, तू तर आहेस रणरागिणी झाशीची राणी, तू तुझ्या जीवनातील घालू नकोस संधी, तू तुझ्या जीवनातील घालू नकोस संधी, तू तर आहेस भारताची पहिली महिला पंतप्रधान इंदिरा गांधी, तू तर आहेस भारताची पहिली महिला पंतप्रधान इंदिरा गांधी. तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा या शिबिरासाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.